आजचा व्हिडिओ हा यात्रेच्या संदलचा आहे, म्हणजे दर्ग्याच्या संदलचा. आणि संदलला जायचं होतं, त्यासाठीच मी म्हणलं ना अगोदर ना चेक करून यावं की सुरू झालं का नाही, म्हणून आरणला इकडं पॅक करून घेत होते आणि मी पण त्याच्यासारखेच पूर्ण पॅक झाले, कारण थंडी इतकी जाम वाढलेली आहे. मी म्हणलं तो काकडायला नको आणि मी काकडायला नको, म्हणून ना पॅक बंद झालो आणि निघालो आपल्या नाही का यात्रेला. हा संध्याकाळचा ना यात्रेचा थोडासा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला, कारण आमच्या पाठीमागच हे सगळे रहाट पाळण्या वगैरे लागतात आणि समोर दुकान लागतात. दुकान तर लागलेले होते पण आहे ना ते चालू झालेले नव्हते, कारण इथला नियम असा आहे, म्हणजे प्रत्येक यात्रेचा असंच असेल, जोपर्यंत दर्गेचं संदल होत नाही तोपर्यंत यात्रा सुरू होत नाही आणि दुकान ओपन होत नाही आणि कोणतेही पाळणे पण ओपन होत नाही. तर यात्रा म्हणजे यात्रेत दुकान वगैरे सगळं काही व्यवस्थित लागून झालेलं होतं आणि दर्गा पण फार सुंदर सजवलेली होती. म्हटलं तुम्हाला दाखवूनच द्यावं, किती छान आणि प्रसन्न वातावरण तयार झालेलं होतं. त्याच्यानंतर मैत्रिणीच्या घरी जायचं होतं, कारण आहे ना त्यांच्यासोबत मला जायचं होतं संदल. आणि मी स्वयंपाक वगैरे काहीच केलेलं नव्हता, पण त्या म्हणे थोडा वेळ लागणार आहे अजून संदल चालू व्हायला, तोपर्यंत तुम्ही ना स्वयंपाक वगैरे करून जेवण खावण करून या, मग आपण जाऊ निवांतामध्ये. मग घरी आले. घरी आल्यानंतर मी म्हणलं आज साधे सोप्यात गंमत करू, त्याच्यासाठी मी इकडे ऑमलेट तयार केलेलं होतं. आणि म्हटलं आज आहे ना हॉटेलसारखी पद्धत, आपण जशी ते पलटी मारतात ना ऑमलेटला तसं ट्राय करून बघू, पण ते काय जमलंच नाही. मी म्हटलं करायला जायचं एक आणि व्हायचं एक, त्याच्यामुळे ना उलताना घेतला आणि पलटी मारली आणि मग ऑमलेट वगैरे तयार करून आम्ही जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर आम्ही संदलला गेलो आणि संदल कसा होता हा पुढल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगा. तोपर्यंत आपल्याला फॉलो करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर करून घ्या. Bye bye.